नमस्कार रसिक श्रोते हो, नमस्कार. आणि आजच्या साहित्य सौरभ या कार्यक्रमात तुमचं स्वागत आणि मधुराचा नमस्कार. श्रोते हो, कथा, कविता, बालकविता, एकांकिका, मुलांशी निगडीत असणाऱ्या अनेक प्रकारचं साहित्य ज्यांनी लिहिलेलं आहे अशा वर्षा चौगुले आज आपल्या कार्यक्रमात आपल्या भेटीला आल्या आहेत. आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, त्यांचा हा प्रवास ऐकून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. नमस्कार वर्षाताई.
नमस्कार ताई.
कार्यक्रमात मनापासून स्वागत. तुमचा आत्ता जसा मी परिचय करून दिला, तुम्ही सगळ्या प्रकारचं लेखन केलेलं आहे, तर मला असं वाटतं आपल्या कार्यक्रमाची सुरुवात तुमच्या एका कवितेनं करूया आणि मग गप्पा मारूया.
चालेल. एक पावसाची पण थोडीशी रोमॅन्टिक कविता घेऊया. काल तू झाडाखाली उभा होतास, पाऊस पडत होता म्हणून. काल तू झाडाखाली उभा होतास, पाऊस पडत होता म्हणून, आणि मी माझ्या घराच्या खिडकीत समोर तू दिसत होता म्हणून. एकदा वाटलं तुला आत बोलवावं म्हणून, एकदा वाटलं तुला आत बोलवावं म्हणून, पण परत म्हटलं जाऊ दे, आज पावसालाही थोडं तुझ्यात भिजवावं म्हणून. थोड्या वेळानं तू निघून गेलास, पाऊस थांबला म्हणून. थोड्या वेळानं तू निघून गेलास, पाऊस थांबला म्हणून, पण मी मात्र पूर्ण भिजून गेले, केवळ तुला पाहायला मिळालं म्हणून, केवळ तुला पाहायला मिळालं म्हणून.
वा, छान, फारच छान.
<laughs>
हा कविता लेखन किंवा कथा लेखन, ललित लेखन आणि विशेषतः बालसाहित्य लेखन, तर हे सगळं तुम्ही करत असताना याची बीजं तुमच्या बालपणातली आहेत? कसं होतं ते बालपण?
बालपण अगदी साधं होतं. माझं नांद्र गाव आहे, सांगलीपासून जवळच असलेलं. साधं सुधं खेडेगावातलं वातावरण होतं ना. असं साहित्यिक किंवा साहित्याचा परिचय असं म्हणाल तर फक्त धडे आणि गोष्टीची पुस्तकं, जी माझ्या वडिलांनी ती सवय लावली मला वाचायची, आणि यातून मला निबंध लेखन, वक्तृत्व स्पर्धा वगैरे याची सवय लागली, भाग वगैरे घेत होते. पण एक होतं की जरी भाग घेत असले तरी मला ते कुणी लिहून देत नव्हतं, भाषण किंवा निबंध वगैरे. माझ्या वडील किंवा माझ्या शिक्षकांनी एक केलं होतं की तुला जे सादर करायचं ते तुझं तू लिही, त्याच्यासाठी तुझं तू रेफरन्स घे. हे सगळं करत असताना वाचायची सवय लागली आणि ते वाचत वाचत मी कच्चं लिहायला लागले. मग ते लिहिता लिहिता वगैरे असं ती सवय लागत गेली आणि त्यातून लिहित गेले. मग थोडं एकत्र फॅमिलीमुळं थोडंसं काय असेल घरात तुतू मयमय वगैरे, त्यातूनही जे आपल्याला वाटतं ते मी लिहायला सुरुवात केली. आणि मग त्याला कदाचित कविता म्हणतात हे त्यावेळेला माहिती नव्हतं किंवा ती आत्मकथन होतं असंही माहिती नव्हतं, पण त्यातून मी लिहित गेले आणि घडत गेले. पण पुढं जाऊन हे असं काही होईल हे काही माहिती नव्हतं, पण ती बीजं त्यावेळेला कुठेतरी पेरली गेली होती.
बरोबर. पण म्हणजे निबंध लिहिण्याची किंवा आपण वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला तर भाषण लिहिणं ही तुमच्या लेखनाची सुरुवात झाली.
हां, सुरुवात होती.
पण पहिल्यांदा एक कविता लिहिली किंवा कथा लिहिली, पोचपावती मिळाली, शाबासकी मिळाली, असं कधी घडलं?
मी जास्त माझ्या आजीच्या जवळ होते. म्हणजे एकत्र फॅमिलीमुळे आजी आजोबा हे सगळी नाती अनुभवलेली आहेत आणि आजीवरच माझी पहिली कविता झाली. दैवानं असं म्हणा की ते नाही आहे आता सध्या माझ्याकडे, पण त्यावेळेला लिहिलं होतं. खूप काही असं लिहायचे करायचे, कविता होती. माझ्या शिक्षकांना दाखवायचे. माझे वडीलही शिक्षक होते, त्यामुळे वातावरण असं कडक होतं घरी. मग मी हे शिक्षकांना दाखवायचे. मग त्यातून मला चित्रकलेचे शिक्षक होते, माझे हिंदीचे शिक्षक होते शाळेमधले. त्या शिक्षकांनी मात्र मला आवर्जून शाबासकी दिली, हे तू करतेस त्या कविता आहेत आणि हे लिहित राहा तू, यासाठी त्यांनी प्रोत्साहन दिलं. आणि मला आनंद वाटतो की त्यावेळेला मी 10वी 11वीला असताना नांद्रे विद्यालय नांद्रेमध्ये मी शिकत होते. आकाशवाणीवरून तुम्ही पत्ता सांगायचात, त्या पत्त्यावर मी परस्परच कविता पाठवल्या होत्या शाळेत असताना. मग माझं मी येऊन मैत्रिणींसोबत वगैरे रेकॉर्डिंग करून गेलेले होते. हे त्यावेळेला सुरुवात झाली होती आणि आकाशवाणीमध्ये पहिल्यांदा माझं सादरीकरण झालं होतं, हे सांगायला पुन्हा आनंद वाटतोय.
फारच छान. तुम्हाला कळलं की आता आपण हे लिहू शकतो, असं सगळ्यांना आवडतंय, पण तरीसुद्धा त्याच्यावर काम करायला पाहिजे असं कधी वाटलं? कसं तो प्रवास होता लिखाणाचा सुरुवातीनंतर एक प्रगल्भतेच्या दिशेनं?
लिहित होते भरपूर. आपल्याला लग्नानंतर थोडासा सगळा चेंज होतो करतो, ते थोडं कुठंतरी पुन्हा थांबलं होतं. पण पुन्हा असं वाटायला लागलं की आपल्याला जे अनुभव येतात ते लिहायला लागतात. आणि मी इथं मथुबाई गरवारेमध्येच होते शिकायला आणि त्यावेळेला शिक्षक वगैरे भेटायचे की आणि म्हणायचे की संसार हे ठीक आहे इतर मुलींच्यासाठी, पण वर्षा तू सध्या काय लिहितीयस, हा प्रश्न आला की मग पुन्हा गलबलून यायचं की आपलं थांबलंय हे आणि कुठंतरी सुरू व्हायला पाहिजे. आणि योगायोगानं त्यावेळेला मी तिथं महाजन सर होते, वैजनाथ महाजन सर वगैरे, दावी कुलकर्णी सर होते, मग पुन्हा नीलमताई आल्या आयुष्यामध्ये. मग अशा पद्धतीनं मग ते कवितेचं पुस्तक माझं भरलेलं आभाळ म्हणून पहिलं निघालं. त्यावेळेला मी नीलमताईंशी पहिल्यांदा भेटले. त्यातनं काय खाचा खोचा, साहित्यिक वातावरण म्हणा किंवा हे सगळे कार्यक्रम कसे असतात, कवी संमेलनं, ह्यातून हळूहळू हळूहळू आणि अनुभवातनं पुन्हा आणि जास्त शिकायला होतं त्यातून अशी घडत गेले. मग त्यात पुन्हा हळूहळू सुधारणा झाल्या की बाकीच्यांचे ऐकणं आलं, त्यामध्ये वाचन आलं पुन्हा. मग यामध्ये आपण कुठं काय करायला पाहिजे, काय नाही केलं पाहिजे हेही महत्त्वाचं आहे. त्यातून मग पुन्हा असं घडत गेल्याने त्यात लिखाण पुन्हा वाढत गेलं.
आता उल्लेख तुम्ही केला तुमच्या पहिल्या पुस्तकाचा, त्यातली एखादी कविता, त्याच्याबद्दल थोडंसं.
बरंच काही आपल्या मनात साठलेलं असतं आणि त्यातच ते पुस्तक लिहून गेलं होतं. आणि त्या जवळजवळ सांगायला आनंद होतो, नाव वर्षा असलं तरी मी पावसावर खूप लिहिते आणि ते सगळं पुस्तक त्या पावसावर आहे. मग त्यामध्ये प्रेम कविता असतील, सामाजिक असेल, पण मी हे सगळं बोलते ते पावसाशी बोलते, अशा ह्यानीच त्यामध्ये आहे. आणि आत्ता मी जी कविता वाचली ती सुद्धा त्याच्यात आहेच आहे.
विशेषतः बालसाहित्य हा तुमचा आवडीचा, जिव्हाळ्याचा विषय आहे, तर त्याच्याकडं तुम्ही कशा काय वळलात?
प्रत्येकामध्ये आपल्याकडे एक बाल असतोच, आपण एक बाळ असायलाच हवं.
पण.
आणि एक बऱ्याच इच्छा आपल्या लहानपणापासून अपूर्ण राहिलेल्या असतात, मग ते कुठंतरी आतमध्ये होतं. आणि आठवले विनय मंदिरमध्ये मी सध्या आहे, तर त्या मुलांच्या तर रमायला तर होतच होतं. आणि एक वेगळा विषय असतो त्या मुलांचा की निरागसता जी असते, आपण किती एखादा फटका दिला किंवा थोडं रागावलं, जवळ येणं करणं, पुन्हा त्यांच्या बाबतीतलं वाईट वाटणं, हे जे आहे ते कुठंतरी आतमध्ये आपल्याला पण आपण अनुभवलेलं असतं आधी लहानपणी वगैरे, ते कुठंतरी मांडायला संधी या बाल साहित्यातून मिळत असते. आणि कवितांच्या बाबतीत वगैरे ते फार असं वाटायचं मला की मी सहज लिहून जायचे ते. आता बार्बी डॉल हे माझं पुस्तक आहे, ते की खूप सगळ्यांना ती कविता गाजली. मी बार्बी डॉल बघितली नव्हती किंवा माझ्या वडिलांनी ती आणून दिली नव्हती, कारण ती महागडी होती. पण माझ्या कल्पनेतली बार्बी डॉल म्हणजे मीच होते, की मी जशी आहे तशी बार्बी डॉल. म्हणजे आता गोरे गुबरे गाल सफरचंदी लाल, मी तर माझ्या मम्माची आहे बार्बी डॉल. काळे कुरळे केस माझ्या आहेत किती छान, काळे कुरळे केस माझ्या आहेत किती छान, लांब सडक वेण्याने मात्र दुखते माझी मान. टपोऱ्या माझ्या डोळ्यांमध्ये स्वप्ने छान छान, टपोऱ्या माझ्या डोळ्यांमध्ये स्वप्ने छान छान, रोज काढते त्यांच्यासाठी मी नवे नवे फरमान. लाडाची मी लेक आणि लाडाची मी नात, लाडाची मी लेक आणि लाडाची मी नात, जेवायला या सारे जण आज केलाय साखर भात, आज केलाय साखर भात. अशा छोट्या छोट्या गोष्टीतून काहीतरी करत करत त्या शब्दांशी खेळत खेळत तो जास्त लळा लागला.
तुम्ही अगदी छोट्या मुलांना शिकवता, पहिली ते चौथी पाचवीपर्यंतच्या, तर त्या मुलांना शिकवताना तुम्ही जे साहित्य लिहिलेलं आहे छोट्या मुलांसाठी, कथा कविता लिहिलेल्या आहेत, तर त्याचा उपयोग होतो?
हां, नुसतंच तुम्ही वाचा वाचा म्हटलं तर ती वाचत नाहीत.
हां, उपदेश नको असतो.
लायब्ररी उपदेश नको असतो त्यांना. मुलांना माहीत असतं की माझं पेपरमध्ये काहीतरी येतं, मग ती मुलं येऊन दाखवत असतात, बाई तुमचं आलंय, तुमचं आलंय मध्ये पेपर, पण हे का आलं, माझा पेपरला फोटो का आला, त्याच्या पाठीमागं काय आहे माहिती आहे का, हे असं सांगितलं की मग त्यांना क्युरिओसिटी होती की अरे हा का आलाय बाईंचा फोटो, मग हे कशामुळं, तर माझ्या पुस्तकाच्या वाचनामुळं. त्यावेळेला मी सांगते की वाचाल तर वाचाल का बरं, असं म्हण माहिती आहे त्यांना आता तिसरी चौथीच्या मुलांना वगैरे, तर मग ती म्हण म्हणजे काय, तर मग मी त्यांना वळवलं की एक सरस्वती देवी नावाच्या बाई होत्या, एक श्रीमंत घरातल्या बाई. जेव्हा जेव्हा त्यांना वेळ मिळायचा रिकामा, त्या त्या वेळेला ते पुस्तकं वाचत बसायच्या. त्यांच्याकडं मग चारचाकी गाडी होती, त्या चारचाकी गाडीवर एक रहीम चाचा नावाचे ड्रायव्हर काका होते. मग एकदा काय झालं, सरस्वती देवींना नाही तर एकदा ॲक्सिडेंट होतो, त्यांचा पाय मोडतो. मग त्या महिनाभर घरात असतात, मग त्यांना पुस्तकं कोण पुरवणार म्हटल्यानंतर मग सरस्वती देवी काय करायच्या, त्या रहीम चाचांना सांगायचे की हे पुस्तक घेऊन तू लायब्ररीत जा आणि मी सांगते तिथं फोन करून आणि ते पुस्तक तू घेऊन ये.
मग असं बऱ्याचदा झालं, पुस्तक बदलून झालं, 2 दिवसातनं 3 दिवसातनं, रिकाम असल्या लवकर पुस्तक वाचून होत होतं. आणि मग एकदा दोनदा काय झालं, त्यांनी पुस्तक हे काय वाचत असतील आपल्या मालकीनबाई म्हणून पुस्तक त्यांनी उघडून बघितलं. मग सुरुवातीला एक 2-4 ओळी त्यांच्या वाचून झाल्या. मग पुन्हा आणखीन एकदा बघितलं, एखादा पॅरेग्राफ वाचून झाला, मग एक पान वाचून झालं, एक गोष्ट वाचून झाली. असं करता करता त्या रहीम चाचांना सुद्धा वाचायची सवय लागली. त्या सरस्वती देवींना पण कळालं आणि मग त्या म्हणायला लागले की आता तू माझं पुस्तक वाचून झाल्यानंतर तू वाच आणि मग बदल रहीम. मग ज्या वेळेला ते रिटायर झाले त्यावेळेला त्यांच्या मालकीनबाईंच्या कृपेमुळे त्यांच्याकडे पण एक छोटीशी लायब्ररी तयार झाली होती. वय झालं होतं, घरात होते ते, पण पुस्तकं वाचनामध्ये त्यांचा छान वेळ जायचा. एक दिवस काय झालं, यमदूत येतात आणि ते सांगतात की चल रहीम, आता तुझी वेळ झाली आहे, इथली पृथ्वीवरची वेळ संपलेली आहे ना, आपल्याला जायचं आहे आता. ते रहीम चाचा त्यावेळेला पुस्तक वाचत बसलेले असतात आणि मग ते म्हणतात, माझं पुस्तक होईपर्यंत थोडं थांबाल का? हा ठीक आहे, मी बाहेर थांबतो आणि तुझं वाचन होऊ दे. मग रहीम चाचांनी वाचायला सुरुवात केली, पण मध्येच बाहेर बघितलं तर ते तसेच उभे होते. देव नुसतेच कशाला उभा म्हणून त्यांनी आपल्या लायब्ररीतलं एक पुस्तक काढलं आणि यमदूताला दिलं. म्हटलं की माझं पुस्तक वाचून होऊपर्यंत तुम्ही हे पुस्तक वाचा. अर्थात रहीम चाचांचं पुस्तक पहिलं संपणार होतं, त्यांचं पुस्तक संपलं आणि मग त्यांनी यमदूताकडे बघितलं तर ते वाचत होते, त्यांना कशाला डिस्टर्ब करा, त्यांनी दुसरं पुस्तक चालू केलं वाचायला. आणि मग नंतर यमदूताचं संपलं तर म्हणाले, आता रहीम चाचा म्हणाले माझं अर्ध राहिलंय, मी हे पूर्ण करतो आणि मग आपण जाऊया, तोपर्यंत तुम्ही दुसरं पुस्तक घ्या. असं करत एकदा त्यांचं एकदा ह्यांचं असं पुस्तक नाही तर ते वाचत राहिले आणि रहीम चाचांचा जीव वाचत राहिला. म्हणून वाचाल तर वाचाल ही म्हण कदाचित अशी प्रचलित झाली असावी.
अशी अशी म्हणजे मुलांना आवडेल अशा पद्धतीनं ते थोडंसं सांगितलंच.
हां, हे पुन्हा आणि रंगवून रंगवून मी त्यांना सांगते तिथं ते
हां. आणि त्याच्यातून त्यांना वाचायला पाहिजे हे पण कळतं आणि त्यांच्या समोर एक त्यांची निरीक्षण शक्ती असल्यामुळे एक चित्र उभं राहत असं आहे सगळंच आणि त्यातून त्यांना सुद्धा मग नवीन काहीतरी दिसत राहतं.
कळतं, उभं राहतं, हां, दिसत राहतं.
मग या गोष्टी सांगितल्यानंतर किंवा अशी कविता ऐकल्यानंतर तुमची, ही मुलं लिहायला लागतात का? तुमचा अनुभव काय आहे?
हो, खूप ठिकाणी माझ्या कार्यशाळा झाल्यात कवितेच्या. अशी फुलते कविता या नावाने मी कार्यशाळा घेत असते. आता मुलांना तो विषय पण आहे की एखादा अक्षर दिलं, एखादा शब्द दिला की त्याच्यावरून एक 4 ओळी लिहा, मग 8 ओळी लिहा, असं होत जातं.
हो.
तर बऱ्याच जिल्हा परिषदच्या शाळा वगैरे हा कार्यक्रम राबवतात. आणि मग सुरुवातीला कविता म्हणजे काय, कवितेचे प्रकार काय, किंवा यमक जुळवणे, त्यांना रायमिंग वर्ड्स हा शब्द माहिती आहे.
हं, हं.
आणि मग ते 4 ओळी, 8 ओळी हे सगळं करत करत ती मुलं छान ज्यावेळेला कार्यशाळा संपते त्यावेळेला निम्मी मुलं तरी, ते निम्मे विद्यार्थी तरी ते लिहायला छान तयार होतात. आणि 8वी 9वी 10वीमधले काही जण लिहित असतात, म्हणजे ते वय थोडंसं वेडं असतं, त्याच्यातून त्यांनी काही लिहित असतात, शाळेविषयी असू दे, आईविषयी असू दे, थोडंसं त्यांना गायडन्स केलं की पुन्हा ती छान लिहायला लागतात.
हं.
आणि अशा बरेच विद्यार्थी आहेत की आता छान त्यांची पुस्तकं येऊ घातलेली आहेत. 3-4 विद्यार्थी माझ्या अशा आहेत की त्यांनी ते तयार केलेलं आहे आणि अजून त्यांचं सातत्य आहे त्या लिखाणामध्ये.
हं, हं. ही मुलं जी आता तुम्ही सांगताय की जी लिहित असतात, त्यांचे विषय, त्यांच्या कल्पना तुम्हाला काय वाटतं कशा आहेत आत्ताच्या?
आत्ता तशी ही आमच्यापेक्षा सुद्धा पुढची पिढी आहे, ही बरीच पिढी पुढच्या आहेत ह्या, त्यामुळे विषय वेगळे नक्कीच झालेले आहेत.
हं.
म्हणजे आपण लहानपणी कसं आपल्या कल्पनेत रमत होतो, सगळं बघितलेलंच नसतं जग आपलं, पण आता सोशल मीडियामुळं ह्या मुलांना हे सगळं माहिती आहे, हे जग ते कल्पनेच्या जगातनं बाहेर आलेली आहेत. त्यामुळं मग ते विज्ञानवादी असू देत कविता किंवा सत्याला अनुसरून त्यांना राजकारणमधला फरक कळतो, समाजकारणातला फरक कळतो, माणसा माणसांमधला फरक कळतो. त्यांचं विश्व मोठं आहे आता. मग मोबाईलमुळं असू दे किंवा टीव्हीमुळं असू दे किंवा चर्चा त्यांच्या कानावर पडत असतात त्याच्यामुळं असू देत, त्यांना काय अपेक्षित आहे हे सुद्धा ते त्यांनी शब्दांमधनं मांडत असतात.
हं. त्यांचा विचार तसा झालेला असतो, वाढलेला आहे.
आवाका वाढला आहे आता. ही मुलं लिहितात पण, वाचतात पण, फक्त त्यांना योग्य मार्गदर्शन झालं पाहिजे आणि तिथंपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, हे त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं.
बरोबर. आणि अशा प्रसंगातून तुम्हाला स्वतःला सुद्धा खूप काहीतरी भावना व्यक्त करण्यासाठी ह्याच गोष्टी उपयोगी पडत असतील.
हां, हां. होत असतात. म्हणजे मुळातच आपण कवितेसाठी असू दे किंवा लिखाणासाठी इमोशनल असल्याशिवाय त्या हातातनं जात नाही, हे तेवढंच आहे. आणि मी भाग्यवान समजते स्वतःला की मी इतक्या छोट्या मुलांमध्ये वावरते.
मग अशा मुलांबरोबरच काम करत असताना किंवा अशा काही प्रसंगी सुचलेली अजून एखादी कविता ऐकूया?
एकदा एक कावळा पार्लरमध्ये गेला. म्हणजे अशी एक विचित्र कल्पना आहे की कावळा कसा पार्लरमध्ये जाईल, पण थोडासा न्यूनगंड कुणाकडे तरी काहीतरी असतो, मग ते हां, की ते बाहेर पडावं त्यातनं छान.
प्रतीक म्हणून ते वापरलं.
आणि ते कशासाठी, की एकदा एक कावळा पार्लरमध्ये गेला, मेकअप असा करा म्हणाला, मी दिसेन छान गोरा, तर करायचं आहे लग्न माझं धूमधडाक्यात यंदा, करायचं आहे लग्न माझं धूमधडाक्यात यंदा, प्रत्येक कावळीला वाटतं हवा गोरा पण नवरा, साबण लावून आंघोळ केली दिवसात किती कितीदा, साबण लावून आंघोळ केली दिवसात किती कितीदा, घासून घासून दगड झिजला पण राहिलो काळा कुंद्राच, क्रीम लावा पावडर लावा तुम्ही काहीही करा, क्रीम लावा पावडर लावा तुम्ही काहीही करा, भेटायचं ठरलंय संध्याकाळी मी पॉश दिसायला हवा.
फारच छान. तुम्ही बाल साहित्य संमेलनं भरवता, तो अनुभव कसा आहे?
हां,
त्यातून तुम्हाला मुलांच्या मधले बदल कसे दिसतात?
दिसले. कारण आपण मोठ्यांची साहित्य संमेलनं सुद्धा आता सगळ्यांना माहिती आहेत, पण मी मला वाटते 12-13 वगैरे संमेलन इथं घेतलं होतं, सुरुवात केली होती त्यावेळेला.
मुलांनी कविता लिहायच्या, मुलांनीच ते सादर करायच्या, मुलांनी कथा लिहायच्या, मुलांनी मुलाखती घ्यायच्या किंवा मुलांनी त्यांचं अँकरिंगसुद्धा शाळांमध्ये वगैरे थोडं थोडं होत असतं, पण इतका मोठा भव्य मोठा असा स्टेज आहे. मला खरंच आनंद होतो की त्यावेळेला माझ्याकडं ना पद आहे ना काय, मी मानधन तत्वावर आजही काम करते. जवळजवळ 1000 विद्यार्थी त्या साहित्य संमेलनाला उपस्थित होते, ग्रंथदिंडीला सुद्धा उपस्थित होते. आणि छान अनुभव होता की त्या मुलांनी, म्हणजे पहिला कार्यक्रम असल्यामुळे धाकधूक होतीच होती, पण एक छान अनुभव होता. आणि सगळ्या शाळांमधले शिक्षक वगैरे हे सगळे पाठीशी उभे राहिलेले होते त्यावेळेला. मुलांसाठी संबंधित असणाऱ्या सगळ्यांनी थोडंसं पाठीमागं बॅकिंग दिलं, पण पाऊल टाकायला लागलंच होतं मला, धाडस करून टाकलं होतं. छान होतं. आता मुलं लिहितायत, वाचतायत आणि त्याची फळं येतात. म्हणजे जरी आता ती मुलं मोठी झालेली असतात आणि ते कधीतरी मी त्यांना भेटलेली असते किंवा कुठंतरी ती दाखवलेली असतात कविता वगैरे, आणि आता भेटतात आणि सांगतात, मॅडम हे असं असं झालंय, इतक्या कविता झाल्या आहेत, इतकी पुस्तकं वाचली. ऐकताना सुद्धा आपल्याला एक छाती भरून येते की अरे हां, काहीतरी सुरुवात झालेली आहे,
बरोबर. अगदी लिहिती नाही झाली तरी वाचायला लागली, हे खूप महत्त्वाचं आहे.
वाचायला लागली, हे खूप आहे.
तुम्हाला तुमच्यावर या सगळ्या प्रवासात, तुमच्या म्हणजे लिखाणाच्या प्रवासात तुमच्यावर कुणाचे संस्कार आहेत असं वाटतं?
हां, मी वाचते सगळ्यांचं, मग त्यातनं पुन्हा आपलं स्वतंत्र काहीतरी झालं पाहिजे, हे मात्र मी ठेवते. आपलं वेगळं पण झालं पाहिजे, पण त्या सगळ्यांचा आदर्श पण घेतला पाहिजे. अशा पद्धतीने मी लिहित असते आणि माझ्याकडं थोडीशी संवादात्मक शैली जास्त आहे.
श्रोते हो, साहित्य सौरभ या कार्यक्रमात आज आपण वर्षा चौगुले यांच्याशी गप्पा मारल्या. आज या मुलाखतीचा पहिला भाग आम्ही प्रसारित केला. वर्षाताई अजूनही आपल्यासोबत पुढच्या काही भागांमध्ये असणार आहेत, तेव्हा पुन्हा भेटूया. तोपर्यंत मला मधुरा पुजारीला आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांना निरोप द्या. नमस्कार.